नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली सातशे पंचवीस क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आली चारशे चौसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे. लोकल आवक आली दोनशे चोवीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आली दीड हजार क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली आठ हजार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली एकशे दहा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली सात हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली दीड हजार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.